Under the boughs where the
तू घरी बसून करतेस काय?
play,
तू घरी बसून काय करतेस हा प्रश्न तुम्हालाही विचारला आहे का कोणी? तर अनेक स्त्रियांना आपल्या मेहनतीची थट्टा वाटते असा हा प्रश्न आहे. सकाळी 5ला उठतो, सगळ्यांचा डबा करतो, घर साफ करतो, मुलांना सांभाळतो, सगळ्यांची काळजी घेतो, तर ही एकच वाक्य असते, तू घरीच असतेस, करतेस काय? आज या एका वाक्याचं उत्तर देणार आहे, तर शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी जे सांगणार आहे ना ते तुमचा विचार कायमचा बदलवून टाकणार आहे. नमस्कार मंडळी, मी वैशाली तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आणि आपलं 30+ 35+ असलं तरीही ही जगणं सोडायचं नाही. तर चला सुरुवात करूया. आपण घरासाठी राबतो, रोज राबतो, सुट्टी नसते, टायमिंग नसते, सॅलरी नसते. हो, बरोबर आहे ना? आपण बिनपगारी कर्मचारी आहो. म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना किंवा मग केंद्रीय कर्मचाऱ्यांना जशी सॅलरी मिळते ना, तशी आपल्याला कुठलीही सॅलरी मिळत नसते. फक्त आपल्याला टोमणे किंवा मग साधं बोलणं किंवा मग ॲप्रिशिएशन तर दूरच, पण तू काय करतेस हे वाक्य, तू आता काय करतेस ग, हे ही वेळ आहे का ही तुझी करायची, दिवसभर काय केलं, असे वाक्य ऐकायला मिळतात. आणि मग आपण खचून जात असतो. पण अशा वेळेस खचून जायचं नाही, तर काय करायचं बघा. कारण एक आपण आई म्हणून, सून म्हणून, पत्नी म्हणून, मी शिक्षक म्हणून, कुक म्हणून, नर्स म्हणून एकच व्यक्ती पण कामे 10 लोकांची करत असतो, पण पगार नाही म्हणून काय आपल्याला व्हॅल्यू नसते? खरंच असं आहे का? कधी कोणी विचारलं का आपल्याला, तू दिवसभर किती मेहनत करतेस? नाही, पण विचारतात की तू घरी बसून काय करतेस? आपल्या हाताला फोडं येतात, पाठ दुखतं, डोळे थकतात, पण आपण थकत नाही किंवा आपण थांबतही नाही. कारण आपल्याला वाटतं की हे आपलं घर आहे आणि घर हे आपल्यामुळेच चालते, कारण आपण एक रिस्पॉन्सिबिलिटी आपल्यावर घेतलेली असते, त्यामुळे आपण हे सेवा म्हणून करतो. पण तरी वाटतं आपल्याला की आपल्याला ॲप्रिसिएशन मिळायला पाहिजे. पण ऐका, मी तुम्हाला एक उदाहरण देते. फिनिक्स पक्षी माहीत आहे ना तुम्हाला? तो जळतो, राख होतो, पुन्हा स्वतःच उभा राहतो. आपणही तसंच आहोत, थकतो, रडतो, कोणी समजत नाही, तरी पुन्हा उभं राहतो. म्हणूनच आजपासून तू काय करतेस या प्रश्नामुळे रडायचं नाही, तू काय करतेस या प्रश्नामुळे तुटायचं नाही, तू काय करतेस या प्रश्नामुळे स्वतःला निगेटिव्हिटीच्या जाळ्यात लोटायचं नाही. तर त्यांनी जेव्हा किंवा समोरून आपल्याला हे वाक्य आलं तर स्वतःला सांगायचं, जर आपल्याला कोणी म्हणालं की तू घरीच असतेस, तर आपल्या आपल्या मनात म्हणायचंय, हो, मी घरीच असते, पण मी माझं फ्युचर बनवत असते. मी शिकते, मी वाढते, मी स्वतःला घडवते, मी घर सांभाळून स्वतःला उभारत आहे. ही माझी कमजोरी नाही, तर हीच माझी सर्वात मोठी स्ट्रेंथ आहे. जेवण बनवताना यूट्यूबवर शिकणारी आई तुम्ही सुद्धा आहात ना? मुलं झोपल्यावर अभ्यास करणारी आई, हे पण तुम्ही करता. सगळं सांभाळून स्वतःसाठी 30 मिनिटं काढणाऱ्या भरपूर आई आहेत. त्यामुळे तुम्ही फक्त housewife नाही, मी फक्त housewife नाही, तर आपण आपलं फ्युचर बिल्डर करणाऱ्या एक स्ट्रॉंग व्यक्तिमत्व, एक स्ट्रॉंग पर्सनॅलिटी असतो. मी घरी बसत नाही, मी घर उभं ठेवते. मी पगार घेत नाही, पण मी कमावते. काय कमावते? तर प्रेम कमावते. मी दिसत नाही बाहेरच्या जगाला, पण माझ्यामुळेच सगळं घर चालते. म्हणून आज लोक विचारतात, तू घरी बसून काय करतेस? उद्या तेच लोक तुम्हाला विचारते, तू इतकी स्ट्रॉंग कशी झालीस ग? कधी लक्ष दिलंय का, घरात सगळे जेव्हा झोपलेले असतात, पण एक व्यक्ती जागी असते आणि ती म्हणजे आपण. सगळ्यांचा दिवस सुरू होण्याआधी आपला दिवस सुरू झालेला असतो. सगळे झोपल्यानंतरही आपलं काम संपलेलं नसतं. आणि घरी बसणं फक्त हे काही फक्त एक housewife चं लक्षण आहे का? तर नाही, तर ही एक silent responsibility आहे. लोक म्हणतात, तू दिवसभर घरीच असतेस, पण जर आपण आपला दिवस लिहून काढला ना, तर कळेल की आपण स्वतःसाठी आपल्याला 10 मिनिटं पण मिळत नाही ना हो. मग जर आम्ही दिवसभर घरी असतो, तर मग आम्हाला स्वतःसाठी 10 मिनिटं का मिळत नाही? हे कळायला खूप मोठा माइंडसेट लागतो. सकाळ घर, दुपार कुटुंब, संध्याकाळ जबाबदाऱ्या, रात्री थकवा आणि या सगळ्यात आपण स्वतः कुठेतरी आपली स्वप्न शांतपणे थांबलेली दिसतात. पण स्वप्न आपली थांबलेली नसतात, त्या जबाबदाऱ्याच्या ओझ्याखाली दबलेली असतात. आज एक प्रश्न स्वतःला विचारा, मी खरंच फक्त housewife आहे का? तर त्याचं उत्तर तुम्हाला नाही मिळणार. कसं काय ताई? तर बघा, तुम्ही एक टाइम मॅनेजर आहात, तुम्ही एक टाइम मॅनेजर आहात, तुम्ही प्रॉब्लेम सॉल्वर आहात, तुम्ही इमोशनल सपोर्ट सिस्टीम आहात, तर तुम्ही टीचर आहात तुमच्या मुलांची आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बॅकबोन आहात आपल्या घराचं. त्यामुळे पदवी नसते या कामाला, पण व्हॅल्यू खूप मोठी असते, ज्याची गणना पैशात करता येणारी नसते. म्हणून फुलपाखरू जन्मतः सुंदर नसते, ती आधी अळी असते, शांतपणे स्वतःवर काम करते, कोशात राहून बदलते आणि मग एक दिवस उडायला लागतं. तसंच आपण आहोत. आज आपण घरात आहोत, शांतपणे मेहनत करतोय, स्वतःला इम्प्रूव्ह करतो आणि उद्या हाच ग्रोथ आपल्याला कॉन्फिडन्स देणार आहात.
लोकांना बाहेर दिसणारी success आवडते, पण घरातला सॅक्रिफाईस कोणालाच दिसत नाही. आपण स्वतःसाठी आपली खरेदी पुढे ढकलतो, कुटुंबासाठी असं करत नाही. ठीक आहे, तुला लागतंय तू घे, मी नंतर घेईल, असे आपले वाक्य असतात. आपण थकलो तरी हसतो, रडलो तरी काम थांबवत नाही. ही आपली कमजोरी नाही, तर हीच आपल्या प्रेमाची सर्वात मोठी ताकद आहे. म्हणून आजपासून जर कोणी विचारलं, “तू घरी बसून काय करतेस?” तर मनात शांतपणे सांगायचं, मी घर सांभाळते, मी मन सांभाळते आणि हळूहळू माझं आयुष्यही ग्रोथ करत आहे. त्यामुळे खरी गोष्ट अशी आहे की आपण कधी थांबलेलो नसतो, तर आपण फक्त योग्य वेळेची वाट बघत असतो. माझं काम दिसत नाही म्हणून माझी किंमत कमी होत नाही आणि त्यामुळेच तुमची व्हॅल्यू कधीच कमी होत नाही. त्यामुळे आता या प्रश्नाने घाबरून जायचं नाही, स्वतःला ॲप्रिशिएट करायचं आणि हाच बदल तुमच्यासाठी खूप पॉझिटिव्ह ठरणार आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि Subscribe करा, जेणेकरून मलाही मोटिवेशन मिळेल. भेटूया पुढील मोटिवेशन सोबत, पुढील रुटीन सोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, स्वतःला ॲप्रिशिएशन देत राहा. बाय.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. Whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills through the velvet dark, etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky. Oh, whispering pines, sing me your tune, caught in the rhythm of the stars and